सोलापूर स्मार्ट सिटीची संचालक मंडळाची बैठक आज इंटिग्रेटेड कमांड कंट्रोल सेंटर येथे आयोजित करण्यात आली होती. माजी पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांची बदली झाली असून त्या ठिकाणी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची स्मार्ट सिटी संचालकपदी निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्मार्ट सिटीच्या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरला भेट दिली. शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करण्याकामी केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी अशा इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरची स्थापना करण्यात आली असून त्यामध्ये पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचे एकत्रीकरण करण्यात आले आहे. तसेच शहरातील सुरक्षा व्यवस्था अबाधित राखणेकामी शहरातील 300 ठिकाणी CCTV बसवण्यात आले आहेत. पोलीस विभागाच्या माध्यमातून या केंद्राच्या आधारे विविध प्रकारचे ट्रॅफिक दंडाचे चलन देण्यात येत आहेत. तसेच गुन्ह्यांचा तपास कामीही यंत्रणांना CCTV फुटेजची मदत होत आहे. याचबरोबर EPB, ज्याचा अर्थ इमर्जन्सी पॅनिक बटन आहे, हे एक पॅनिक बटन आहे जे दाबून शहरातील त्या पोलच्या ठिकाणाहून कोणताही नागरिक एखाद्या आपत्तीची माहिती देऊ शकतो किंवा मदत मागू शकतो. बोलणाऱ्या माणसाचा व्हिडिओ थेट ICCला दिसून पुढील मदत देणे शक्य होते. EPB सार्वजनिक सुरक्षिततेसाठी डिझाईन केले आहे. कॅमेरा पोलवर बसवलेल्या EPB जवळ कोणताही गुन्हा घडल्यास किंवा चेन स्नॅचिंगची घटना घडल्यास परिसरातील व्यक्ती EPB button दाबू शकतात. त्यानंतर ICCC इमारतीत कॉल केला जातो, जिथे पोलीस कॉल घेतात आणि तात्काळ कारवाई करतात. या संवादामध्ये पोलीस आणि पीडित व्यक्ती यांच्यात व्हिडिओ आणि ऑडिओ कॉलद्वारे तोंडी संवाद साधला जातो. EPB दाबणाऱ्या पीडितेचा चेहरा पोलीस ओळखू शकतात. या व्यतिरिक्त जर कोणी वैध कारणाशिवाय किंवा खोड्या करून बटन दाबले तर पोलीस त्या व्यक्तीवर कारवाई करतील. PAS सार्वजनिक घोषणा प्रणालीचा वापर प्रामुख्याने वाहतूक नियंत्रणासाठी केला जातो. हे वाहतूक नियम आणि नियमांच्या प्रसारास अनुमती देते. घोषणांद्वारे रहदारीचे दूरस्थ व्यवस्थापन सक्षम करते. शिवाय प्रभावी वाहतूक नियंत्रणाखाली रस्त्यावरील वाहतूक पोलिसांचे मार्गदर्शन सुलभ करते. ही प्रणाली जयंती किंवा इतर कोणत्याही उत्सवासारख्या कार्यक्रमांदरम्यान रहदारीचे कार्यक्षमतेने व्यवस्थापन करू शकते. या व्यतिरिक्त लोकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी आणीबाणीच्या घोषणा करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. त्या संदर्भात व इतरही माहिती घेतली व महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याशी शहरातील सुरक्षा व्यवस्था याबद्दल सविस्तर चर्चा केली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.